अहो दादा, अहो दादा, थांबा थांबा, नका ना बंद करू ते कवाड. अहो दादा थांबा. अगं बाई, बंद झालं ते कवाड. अहो दादा, उघडा की ते कवाड, मला घरला जाऊ द्या. अहो, या रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी माझं घर आहे. म्या म्या कोण? म्या हिरा, या रायगड वाड्याची गवळण. राजांच्या हुकमावरून गडावर द्यूत द्यायला आले होते. अहो दादा, मी तुमच्या समोर पदर पसरते, उघडा ना ते कवाड, उघडा. काय काय म्हणाल्या? गडावरील नियम? नियम नियम मले काय बी ठाऊ नाय. मले फक्त एकच ठाऊ आहे, माझा तान्या, माझा बाळ घरला एकटा आहे. ओ, उघडा ना ते कवाड, उघडा. अरे, असे काय म्हणतोस? सकाळपासनं सुटका नाय. अरे, तुला आईचं काळीज नाय. अरे, रातभर रडून रडून माझा तान्या, माझा बाळ सुकून जाईल, माझा बाळ सुकून जाईल. नाही नाही, आता मलेच काहीतरी करावं लागेल. या रायगड किल्ल्याच्या या रायगड किल्ल्याच्या कडेपटावरून आता मलेच खाली उतरण पडील, मलेच खाली उतरण पडील, मलेच खाली उतरण पडील. आय ग, आय ग, आय ग, अरे देवा, आय ग, आय ग, आय ग, अरे देवा, आय ग. ह्या रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी आली ग, आले रे बाळा, आले आले. माझ्या बाळा, माझ्या सोन्या, सकाळपासनं एकटाच होता बघ. आता मी तुला सोडून कुठे बी जाणार नाही, कुठे बी जाणार नाही. तुला छातीशी लावतास, तुला छातीशी लावतास कसं नवीन जन्म झाल्यागत वाटतं, नवीन जन्म झाल्यागत वाटतं. धन्यवाद.